वारकरी संप्रदायातील प्रसिद्ध यूट्यूब चॅनल vitthal_bhakti. मग आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा संबंध आहे, हे नातं आहे. एक हाळा मासाची मुलगी विवाह करते तर एवढं मोठं ऐश्वर तिला त्याच्या माध्यमातून मिळते. मग जगाच्या मालकासंग जर नातं जोडलं तर ऐश्वर्याची काय कमी पडल? म्हणून नातं जोडा, कोणतं तरी जोडा त्याच्या संग. संतांनी त्याच्यासोबत रिलेशनशिप ठेवली. कोणासोबत? परमात्म्यासोबत. माझ्या विठोबाचा हे नातं जोडलं. कैसा प्रेमभाव, नातं जोडलं देवासोबत. मीराबाईंना नातं जोडलं त्याच्याशी. मै तो वरू गिरीधर लाल को मारी चुंदडी सुधर जाय. जनाबाईंना नातं जोडलं, ज्ञानोबारायांनी नातं जोडलं त्याच्याशी, तुकोबारायांनी नातं जोडलं. कारण तो माझा आहे. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा मी देवा.
देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा मी देवाचा.
सत्य बोले माझी वाचा, सत्य बोले माझी वाचा. देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा मी देवाचा.
सत्य बोले माझी वाचा, सत्य बोले माझी वाचा. देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा, देव माझा, देव माझा, देव माझा मी देवाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
पंढरीनाथ भगवान
की.
भगवान परमात्म्याशी लावलेलं नातं पहा संतांचा कोणता? देव माझा मी देवाचा. आमच्या विठोबाचा नाही म्हटलं किंवा विठ्ठल आमचाही नाही, विठ्ठल माझा. आणि देवाशी लावलेलं नातं देव शेवटपर्यंत निभावतो. संसारात तुम्ही असं म्हणून पहा किती, सासरा माझा मी सासऱ्याचा, जवाई माझा मी जवायाचा. मनाबरोबर नाते लाव बरं. अबे सासरा माझा किती म्हटलं, जवाई माझा किती म्हटलं, तरी जवाई म्हणजे डोम्या सर्पाची जात असते म्हणते. आता सगळे जवाई माया सुद्धा आले त्याच्या. पण संतांनी वर्णन केलं, देवाशी जोडलेलं नातं कधी तुटत नाही आणि प्रपंचात किती नाते जोडले तरी स्वार्थापोटी तुटल्याशिवाय राहत नाही. एक धर्माने जोडलेलं नातं. आता आपला परिचय आहे, हे नाते कसे आहे? आयुष्यभर टिकणारी नाते, कारण ह्या नात्यात स्वार्थ नाही ना, मतलब नाही.
तर भावा भावाचे नाते तुटताना पाहिले ना आपण, काऊन का मधात पैसा आला ना, जमीन आली का नातं तुटलं, प्रॉपर्टी आली का नातं तुटलं. पैसा मधात आला का कुठेही असू द्या तुम्ही, नात्यात व्यवहार घुसला की नात्याचा ओलावा कमी झाल्याशिवाय राहत नाही. ते कोणतंही असू द्या, मग ते बहीण भावाचं असो, भावा भावाचं असो, बाप लेकाचं असो का पती पत्नीचं असो, हेही सांगतो तुम्हाला, त्याही नात्यात कधीतरी दुरावा पाहायला मिळतो. भगवान परमात्म्याने सगळ्या गोकुळांना एकत्र करून गोवर्धन उचलला. देवाची करंगुडी आणि गोपाळांच्या काठ्या. करंगुडीच का लावली? आता 5 बोटं आहे, त्या 5 बोटाला शास्त्रामध्ये प्रत्येक बोटाला नाव दिलेलं आहे. हा अंगठा आहे, याला ब्रह्म म्हटलेलं आहे. हे तर्जनी आहे, याला जीव म्हटलेलं आहे. हे मध्यम आहे, याला तमोगुण म्हटलेलं आहे. हे अनामिक आहे, याला रजोगुण म्हटलेलं आहे. हे करंगुडी आहे, याला सत्वगुण म्हटलेलं आहे. आता ऐका, ज्या वेळेला योगी लोक ध्यान करतात त्यावेळेला अशी मुद्रा असते, याला अलक्ष मुद्रा म्हणतात. शास्त्रात भरपूर मुद्रा आहे. आयुर्वेदामध्ये काही काही मुद्रा अशा आहे का त्या जर तुम्ही केल्या तर काही काही दुखण्यावर आराम मिळतो. <clears throat> डोकं दुखल्यानंतर काही बारीक व्हेन्स आहे शरीरात, त्या जर दाबल्या तर तुम्ही पहा, नाही तर एखाद्या वेळेला पायाची टाचेजवळची नस दाबा, त्याचा करंट डायरेक्ट मस्तकापर्यंत. नखशिखांत जे म्हणतो आपण, नखापासून शेंडीपर्यंत जे ऊर्जा चालते शरीरात, हे पुरे व्हेन्स 72 कोटी नसा आहे बारीक. कोणाला समजते एवढ्या? डॉक्टरली नाही माहीत, डॉक्टरले महत्वाच्या माहीत सलाईन लावा पुरते. इळा, पिळा आणि सुषुम्ना ह्या 3 मेन नाळ्या, आणि त्याच्यात बाकीच्या मग तर 72 कोटी अशा वाहत राहतात. अशा बारीक नसा आहे शरीरामध्ये, दिसत नाही त्या रक्तप्रवाह. पण महत्वाच्या ज्या आहे रक्तवाहिन्या, त्या व्यवस्थित चालू असल्या की बरं राहते. मग कधी कधी एखादा पाईप पॅक झाला का मग गाठी पकडते, समजून जाव का पाईपात कचरा चकला. असं साधी साधी गोष्ट आहे ते. रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या, अटॅक येण्याचं कारणच ते आहे. ब्लॉकेज म्हणजे काय? ब्लॉकेज म्हणजे तुमच्या हार्टला जो रक्त पुरवठा सुरू असते त्या रक्त पुरवठ्यात कुठंतरी कचरा अडथळा येणं म्हणजे ब्लॉकेज होणं, दुसरं काय. मग याच्यासाठी हे करायला लागते भजन. इमानदारीनं सांगतो, जे लोक भजन करतात विठ्ठल विठ्ठल 5 मिनिट रोज सकाळी करा. अमेरिकेच्या शास्त्रज्ञानं रिसर्च केला विठ्ठल नामावर, आणि मग त्यानं सांगितलं का नाही विठ्ठल नामात जे ताकद आहे ते कायच्यातच नाही. कारण हृदयाले ठोके. आता अजून सांगतो तुम्हाला, एखाद्या पाईपमध्ये जर कचरा असला का फोर्सनं पाणी मारा तुम्ही, तो पुरा निघून फेकते. तसं शब्द उच्चारताना हृदयाला असा ठसका बसला पाहिजे. वी आणि ल हे दोन्ही शब्द कॉमन आहेत, पण ठ डबल ठ आहे, ठासून ठ आहे. विठ्ठल ठ म्हटलं की एकदम मग इथं करण लागतो. करून तपा एका 75 वर्षाच्या म्हाताऱ्यावर रिसर्च केला. वारी सुरू व्हायच्या आधी त्याच्या 2 ब्लॉकेज दिसल्या, म्हणजे 80% ब्लॉकेज होत्या, 20% शिल्लक होता, तरी त्यानं वारी केली. डॉक्टरनं आळंदीत त्याला तपासलं, पंढरपूरपर्यंत पायी आला. पंढरपुरात अजून त्याची ट्रीटमेंट केली तर त्याच्या ट्रीटमेंटमध्ये असं निदर्शनात आलं का त्याच्या जेवढ्या काही ब्लॉकेज होत्या त्या नुसत्या वारीने ज्ञानोबा तुकाराम विठ्ठल गजराने पूर्ण मोकळ्या झाल्या. हे जे लोक सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक करतात, शरीराला कष्टच नाही तर नसा मोकळ्या होईल कशा, मला सांगा ना तुम्ही. पहिले पहिले कुठं होते हार्ट अटॅक? जुन्या काळात होते. हे म्हातारे लोकांना पाहिलं तुम्ही? कॅन्सर नाही, टीबी नाही, हार्ट अटॅक नाही, शुगरचा तर पत्ताच नव्हता हो तेव्हा, डायबिटीजचं नावाले नव्हती तेव्हा. आता 15 वर्षाच्या पोराला शुगर, 18 वर्षाच्या पोराला कॅन्सर, काय काम ते जीवावर येते ना आपल्या. सडा टाकाले बाई, सारण कराले बाई, रांगोळ्या घालाले बाई, पोया टाकाले बाई, कपडे धुवाले बाई, झाडझूड कराले बाई, सगळ्या कामाले आपण मस्त आराम. ते आराम करू करू शरीर कसेच्या कसेच होऊन गेले, काही काही शिल्लकच नाही राहिलं ना हो. काय शरीराला आपण हे करून ठेवलं. पहिले झाडझूड, सारण, धुणं धुणं धुताना कमी व्यायाम होय काय असा? ह्या आपके नदीवर नेऊन बाया असे ताकद राय. रवी मंथन करताना आपोआप शरीराचे हाडं मोकळे होय. आता ते नाही. उरोटा पाटा टाकल्या मिरच्या का अशा ताकदीनं वाटे बाई, पार हे स्नायू पुरे मजबूत होय. आता कायले वाटान पाटान घाटा, आता मिक्सर. टाकली मिरच्या का सत्यानाश, मिरच्याची आतडी उरू देत नाही ते मिक्सर. पहिले पाट्यावरचा ठेसा म्हटलं का अर्धर कच्चे मिरचे, त्याच्यात थोडासा लसण आणि थोडंसं जिरं आणि थोडासा गोडनिंबाचा पाला, थोडेसे शेंगदाणे आणि त्याच्या संग मिसळाची भाकर. अरे बापरे, असं वाटते का केली पाहिजे कोण काल्यापर्यंत. मी त्याच्यासाठी होय हे, नाही तर तुम्हाला वाटन म्हणजे समजने वाले को इशारा काफी होता है. मग काय आनंद असन तो. काही काही एवढं काही पंचपक्वान्नाचं खाल्लं काय जुन्या लोकांनी, मी तर कालही तुम्हाला बोलून गेलो, पण त्याच्यातला आनंद सांगतो मी एक. काही नाही हो, जास्त काही काही चटक्याचं खात नव्हते, पण जेही खात होते ते सात्विक रसदार. पहिले ज्वारी होती, कणीस भरलं का ते कणीस आपोआप खाली मान घालून दे. म्हणून जुने लोक जास्त नम्र होते, ते नम्रतेची ज्वारी खाये <clears throat> म्हणून रामराम शिल्लक होता. आता गहू वाकतच नाही, सरकाच राहते, तो गारपिटीनच वागते फक्त. म्हणजे असे काही काही आहे ना तसे वाकतच नाही ना, ते वादळाशिवाय झुकूच शकत नाही. म्हणून हे 5 बोट आहे, अलक्ष मुद्रा.
शून्य तयार झालं. आणि हे जीव ब्रह्म एक झालं का जीवनात शून्य अवस्था होते आणि तीनही गुण बाजूला राहतात. म्हणजे मी सात्विक आहे, मी तमोगुणी आहे, मी रजोगुणी आहे, याचा अहंकार होत नाही. आणि भगवंतानं करंगुडीच का लावली? गोवर्धन म्हणजे ज्ञान, गोवर्धन म्हणजे भक्ती. जिथं सात्विकता आहे तिथंच भक्ती टिकू शकते. तमोगुणी माणूस भक्ती करू शकत नाही, रजोगुणी माणूस ज्ञान घेऊ शकत नाही. दूध ठेवण्याकरता जसं भांड पवित्र लागते तसं नामस्मरणाकरता हे भांड पवित्र लागते. म्हणून देवानं करंगुळी लावली, गोपाळानं काळ्या लावल्या. 8 दिवस गेले मस्त, पाणी काही कमी होईना. मग काय भुका लागल्या. गोपाळ म्हणे आता पोटाचं कसं? देव म्हणे थांबा आत्ताच आज्ञा देतो. गोवर्धनाला आज्ञा दिली पंचपक्वान्नाचा बेत श्री बालाजी. श्री बालाजी म्हणजे श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बासुंदी, ला म्हणजे लाडू, जी म्हणजे जिलेबी. नवीन नवीन पदार्थ, बापा बापा, कधी बालुशाही कधी जिलेबी, हे सगळे पदार्थ तेव्हा भेटत होते. 8 दिवसात असे लाल पडले म्हणते गोपाळ, का चिमुटा घेतला तर रक्त निघे म्हणते. गोपाळ म्हणे आता हे पाय कृष्ण, आता काही गोवर्धन खाली ठेवू नको, मस्त जमलं हे, कुठं कामाला जा लागत नाही काही नाही, असाच गोवर्धन राहू दे वरतं, आम्ही लागून तर धरून ठेवतो. अजून गोवर्धन खाली ठेवशील घरी जा लागून वावरात जा नमकं करा आहे, शेवटी ते कटकट मागं राहू दे असाच. कृष्ण म्हणे असं जर ठेवलं तर ऐदी बनान तुम्ही, असं नाही पाणी कमी पडलं चला खाली ठेवा. हा हा तू ठेवशील तर ठेव, आम्ही नाही ठेवत, म्हणजे आम्ही धरून ठेवतो. कृष्ण म्हणे जमन काय बापा, जमन काय, नाही तर एरवी कोणाच्या भरच्यावर उभा आहे तो, आमच्या काळ्या आहे म्हणून तर जमला ताल, तू तर नुसता बोटच लावून आहे, एवढूशा बोटानं पर्वत उचलल्या जात असते काय. हा, कृष्ण म्हणे आता पलटणी द्या लागते, गेले वाटते जातीवर, काढू मग बोट. हा बापा काढून घे ना, येतो मग थोडासा फिरून, थोडासा कायले पुराची आहे ना, 1-2 तासानं आला तरी चालते, आम्ही ठेवतो धरून. देवाले वाटलं डायरेक्ट जर पूर्ण करंगुळी मी काढली तर यायची पुण्यतिथी उद्या मलेच करा लागते, हे एकही वाचत नाही. ज्ञानातून सात्विकता गेली का ज्ञान माणसाला दाबल्याशिवाय राहत नाही. नीट आहे का? ज्ञानात अहंकार झाला का मोठे मोठे ज्ञानी पतनाला गेल्याशिवाय राहत नाही. नवल अहंकाराची गोटी, ज्ञानोबाराचे शब्द काय? नवल अहंकाराची गोटी विशेषण लगे अज्ञानापाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. सगळं खपते देवाला पण अहंकार नाही जमत त्याला. साधं सुद्धा जीवन आवडते त्याला. मी कोण आहे मी कोण आहे तो जमूच नाही देत ताल. शेवटी भगवंतानं थोडीशी करंगुडी बाजूनं केली तर तो पर्वत खाली दबू लागला. शेवटी मग पेंद्यास म्हणे अरे अरे जमत नाही वाटते. मग ते एकमेकालेच ओरडे. जीवावर आलं म्हणजे लोक एकमेकावर काढते, धरणं बरोबर नुसता का देखावा करून राहिला, शकारेपणा करतो, हात कवडीचा लावत नाही, हू हू करतो. काही काही लोक तसेच करते. 10 जण असू द्या पोतं उचलाले, इमानदारीवालाच मरते उचलू उचलू, आणि ज्याले ताकदच लावायची नाही तो बयात हातला हम्म समजून जा का ताकद कवडीची नाही, नुसतं कणारून राहिलं.
गाडी लोटण्यातही तसंच आहे. इमानदारीवाला मधात असते ना, तोच ताकद लावते आणि बाकीचे हा चला लोटा चला लोटा जय बजरंग बली की बया लोटली. काय हे समजून जातं का? हे नाटकी जास्त आहे. आता डायरेक्ट डीजे निघाले म्हणून पा लग्न प्रसंगात काही ताण नाही कोणाला, डायरेक्ट दिलं लावून का धुमाकूळ. पहिल्या नवरदेवाच्या <clears throat> किंवा काही असलं किती कष्ट होते बँडवालेले पहिले. प्रत्येकाले आपापली कला दाखवा लागे. एक ते क्लारनेट होतं, काडी पुंगी, अजूनही त्या वाजवणाऱ्याचे होटं पा इथं पांढरेच आहे. लहान दम लागे का त्याला फुकाले, म्हातारा झाला का मग वाजवताही नाही, दमच नाही पुरे. आणि त्याच्यानंतर ते काही पुंगी अल्ल आणि त्याच्यात त्या आळव्या त्या तो अलगच राय. आणि त्याच्यात मग बँड किती राय, त्याच्यात एक मोठं ढोल ते साऱ्यात पुढं राय. एक जण धराले आणि दुसरा वाजवाले, कधी तो थकला का तो वाजवे तर तो धरे. आणि चार पाच बारीक ढोल ते वाजवणारे. आणि त्याच्यात मग सगळ्यात पुढं दोन मोठे पोंगे राय, ते कोण्या स्वरात नाही राय, पुरे बेस्वर राय आणि नागोबाच्या आकाराचे राय. आणि ते वाजवणारे त्याचे कपडे त्याच्या टोप्या, आणि ते बरोबर टाइम भेटला का मधातच स्वर लागे आहे की नाही बा? बडे घर की शादी है, कोई बजाता कोई नाही बजाता. आणि त्याच्यात मग कवडीत कवड्या मिसे होऊन दे. शेवटी पेंद्या म्हणे अरे जमत नाही वाटते, तू ये तू ये. भगवंत म्हणे काऊन घेना लावना जरा, अहंकार करताना. अरे कोणाचंही पद कोणी सांभाळू शकत नाही. तो का म्हणे अंगे व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कळो. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. परमार्थ काय असतो, भक्ती काय असते, कष्ट काय असते. बापाच्या जागेवर बापच होऊ शकते, आईच्या जागेवर आईच असू शकते. कधी कधी तो तिले म्हणते मी होय तर घर चालवतो, तुले काय आयतच बसणार आहे. पण आयतही बसण्याचं साधन आहे ना. एवढं घर सांभाळणं सुद्धा फार कला आहे. किंवा तो दिवसभर कष्ट करून पैसा कमावतो, त्याची कला कोणाला येत नाही. प्रत्येकाचं पद देवानं प्रत्येकाकडे दिलाय. गोवर्धन पर्वतातून सगळ्या गोकुळाला आश्रय दिला. आता पुढे रासलीलेचा प्रसंग सुरू झाला आणि भगवंताने गोपिकांना वेळ दिला का तुम्ही एक काम करा, उद्या रात्री 12 वाजता या. तसं मी तुम्हाला म्हणतो दुपारी 3:30 वाजता या. 12 वाजता या म्हणजे कोणता महिना? अश्विन महिना, कोजागिरी पौर्णिमेची रात्र, ज्याला शरद पौर्णिमेची रात्र म्हणतात. आणि त्या रात्रीमध्ये भगवान कृष्ण परमात्मा सगळ्या गोपिकांशी जे चरित्र करतो त्याचं नाव आहे रास. भागवताच्या दशमस्कंदाच्या 5 अध्यायात रास लिहिलाय, 29, 30, 31, 32 आणि 33.
पाहून घ्या भागवतात. म्हणून त्याला रास पंचाध्यायी म्हणतात. भगवान कृष्ण परमात्म्याने आत्मा आणि परमात्म्याचं शुद्ध सात्विक मिलन म्हणजे रासलीला केलेली आहे. म्हणून जो सात्विक भावनेनं ऐकतो किंवा सात्विक भावनेनं सांगतो, परमात्मा आजही त्याला दर्शन देतो. याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी. ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. कधी ना कधी त्याला आपली आठवण आल्याशिवाय राहणार नाही. लेकरू जास्त रडलं की बरोबर आई त्याला कडेवर घेतल्याशिवाय राहत नाही, तसा परमात्मा ही आपल्या भक्ताचं सांत्वन केल्याशिवाय राहत नाही सज्जन हो. म्हणून दुपारी रासलीला होईल. नंतर भगवंत मथुरेत जातील गोकुळातून पुन्हा 11 वर्ष 52 दिवस झाल्यावर, आणि नंतर कंसवध, नंतर गुरुकुल प्रवेश आणि रुक्मिणी माता आणि कृष्ण परमात्म्याचा विवाह सोहळा दुपारी होईल. म्हणून लग्नाले सगळे या. पत्रिका अक्षदा हीच पत्रिका समजून येण्याचे करावे. आता अर्जंटमध्ये काही पत्रिका छापले नाही उन्नीतानीच्या, जरा अक्षदा इन्व्हिटेशन हातात देऊन देतो आणि सगळे जण सोयरे दायरे घेऊन या, जेवढे असेल तेवढे आंधन घेऊन या, काही अहेर घेऊन या. आंधन म्हणजे काय, या सप्ताहाला जे लागणारं काही सहकार्य तुमचं तेच भगवंताच्या लग्नातलं प्रेझेंट आहे. म्हणून दुपारी बरोबर 3:30 या तुम्ही. हा कितीला या तुम्ही? 4:30 पर्यंत आल्या तरी चालते, मी येतो 3:30, तुम्ही 4:30 4:45 पर्यंत ये जा. लग्नाला आल्या तरी चालते, लवकर येत जा जरा, उद्याचा दिवस शिल्लक आहे. आता एवढे आनंदाचे दिवस कधी डबल येत नाही सज्जन हो. सर्व या मंडळींचं आयोजन आहे, या निमित्ताने आपल्या कानावरती परमार्थाचा आनंद मिळावा हाच अट्टाच आहे या लोकांचा. आणि तेवढे 7 दिवस आपण वेळ काढत नसू तर काय मग 12 महिने तेच आहे. आता काय 9 तारीख झाली का पुरा मे महिना झोपीतच नाही मग. आता लग्न भग्न असं म्हणा, पण लग्न काय लावलं 2 तास जेवला का चालला आपल्या घरी. पण हे 7 दिवस हे जीवनात काहीतरी शिकवतात असो. म्हणून 2 मिनिट भजन होईल आणि 3:30 वाजता विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी
ओ विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग हरी विठ्ठला.
सर्वांनी म्हणा आ विठ्ठल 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 विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग हरी विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो पांडुरंग हरी विठ्ठला.
बोला हरीचे नाम विठ्ठल पांडुरंगा.
बोला हरीचे नाम विठ्ठल पांडुरंगा.
पांडुरंग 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 विठ्ठला.
पांडुरंग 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
मागे उभा विठ्ठल पुढे उभा विठ्ठल.
मागे उभा विठ्ठला पुढे उभा विठ्ठला.
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला.
रंग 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 पांडुरंग विठ्ठला.
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला.
रंग रंग पांडुरंग रंग विठ्ठला.
रुक्मिणी समेत पंढरीनाथ.
रुक्मिणी सहित पंढरीनाथ.
जानकी सहित हे रघुनाथ.
जानकी सहित हे रघुनाथ.
पांडुरंग विठ्ठला माय बाप विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला माय बाबा विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जय जय श्री राधे, जय श्री राधे, जय श्री राधे. गोपाल कृष्ण भगवान की, पवन सुत हनुमान की, सियावर रामचंद्र भगवान की, उमापति महादेव की जय. बोलो रे भाई सब संतन की।